Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत योगेश्वरी देवी अंबेजोगाई येथील देवीची संपूर्ण माहिती व पौराणिक कथा. श्री योगेश्वरी ही अंबानगरीची एक भूषण आहे. तसे तसे पाहिले तर अंबानगरीने साहित्यिक व सांस्कृतिक दृष्ट्या महाराष्ट्रीय मानी महाराष्ट्रीय मनाला अभिमान वाटावा अशी अनेक भूषणे धारण केली आहेत. मराठीचे आद्यकवी श्री मुकुंदराज व मराठी साहित्याचे नवकोट नारायण संत कवी दसोपंत यांचे समाधीस्थान ही त्यापैकी दोन उल्लेखनीय आहेत. अंबानगरीचे महत्त्व या कारणामुळे अतोनात वाढले असून प्राचीन काळी ही नगरी इतर नगरांना भूषणभूत होऊन बसली होती. योगेश्वरीचे शक्तिपीठ असल्यामुळे तर तिला पवित्र तीर्थस्थानाचे स्वरूप प्राप्त झाले होते व आजही ते कायमच आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तिच्या दर्शनासाठी यात्रेकरूंनी सारखी रीघ लागलेली असते. योगेश्वरी ही सर्वांचीच देवता असली तरी विशेषतः कोकणस्थ लोकांची ती कुलस्वामिनी आहे. त्यामुळे मुंबई, पुणे, ठाणे, रत्नागिरी, गोवा इत्यादी दूरदूरच्या ठिकाणाहून कोकणस्थ कुटुंबे भक्तिभावाने तिच्या दर्शनास येत असतात. महाराष्ट्रात कोल्हापूर, तुळजापूर, माहूर, सप्तशृंगी ही देवीची मुख्य पीठे आणि अनेक उपपीठे असली तरी अंबेच्या नावाने प्रसिद्ध असलेले अंबाजोगाई हे एकच हे एकच एक शक्तिपीठ अस्तित्वात आहे. अंबाजोगाई शहराला जसे अंबेचे शक्तिपीठ असणारे असण्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्याचप्रमाणे योगेश्वरी देवीला देखील इतर ठिकाणांच्या देवीपेक्षा एक खास वैशिष्ट्य प्राप्त झाले आहे. देवीच्या भक्तीचे व्रत घेणाऱ्यांना परडी आणि पोत यांचा व्रतांचा प्रमुख चिन्ह म्हणून स्वीकार करावा लागतो. योगेश्वरी देवीने आपल्या हातात जी निरनिराळी आयुधे धारण केली आहेत त्यात तिने एका हातात पत्र धारण केल्याचा उल्लेख रुद्रमलखंडातील देवीच्या स्तवनाचे श्लोकात दिला आहे. इतर शक्तिपीठाच्या ठिकाणी असलेल्या कोणत्याही देवीच्या हातात तिच्या भक्तांनी स्वीकार केलेले हे आयुध पात्र दिसून येत नाही. योगेश्वरी देवीचे हे एक वैशिष्ट्य मुद्दाम उल्लेख करण्यासारखे आहे. योग साधनेत मग्न असलेल्या या देवीने हे चिन्ह धारण करणे योग्यच आहे आणि भक्तांनी सुद्धा आपले आयुष्य अशाच प्रकारे योग साधनेतच घालवावा असा त्यांचा उद्देश असावा. योगेश्वरी नाव हे कसे पडले? योगिनी रुद्रदीपिकेत योगिनीचे वर्णन खालील प्रकारे प्रकारे केले आहे. पार्वतीच्या शक्ती अंशाने उत्पन्न झाल्यावर जगातला प्रकाशभूत होणाऱ्या आणि ब्रह्म, विष्णू, महेश आणि देवता यांच्यामध्ये अंतर्भूत असलेल्या लहान मोठ्या पंचभौतिक परमाणुयुक्त चैतन्य शक्तीला योगिनी असे संबोधतात. योगिनीमध्ये प्रमुख किंवा योगिनीच्या वर अधिपत्य करणारी देवता ती योगेश्वरी होय. याप्रमाणे योग साधनेला प्राधान्य देणारी देवी म्हणून योगेश्वरी नाव प्रचारात आले असावे. योगेश्वरी देवीच्या स्थापनेचा काळ. योगेश्वरी देवीच्या स्थापनेचा काळ भारतात आदिशक्तीची उपासना करू सुरू झाली तेव्हापासूनच धरण्यास हरकत नाही. आता आदिशक्तीची उपासना केव्हापासून सुरू झाली ते पाहावयाचे असेल तर आपणास ऋग्वेद कालाइतके मागे जावे लागेल. तरी पण इतिहास संशोधकांचा तर्क कठोर विचारसरणीप्रमाणे असे अनुमान करण्यात येते की शैव, वैष्णव, शक्ती इत्यादी धर्म पंथातील उपाय देवतांचा समन्वय घडवून आणणारी पंचायतन पूजा राजघराण्याच्या उत्तर काळात सुरू झाली असावी. हे अनुमान मान्य केले तर सुमारे दीड हजार वर्षांपूर्वी मूर्तिस्थापनेच्या काळापासूनच योगेश्वरी देवीची स्थापना झाली असावी असे समजण्यास हरकत नाही. महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यात जयंती नदीच्या काठी वसलेले एक गाव म्हणजे अंबाजोगाई. देवी योगेश्वरी हे साक्षात आदिमाया आदिशक्तीने घेतलेले रूप. ही देवी अंबेजोगाई येथे वास्तव्यास आहे. दांतसूर नावाच्या एका राक्षसाने प्रचंड उन्माद माजवला होता. त्याचे वध करण्यासाठी देवीने योगेश्वरीचे रूप घेतले आणि त्याचे पारिपत्य केले. दांतसूरचे वध केल्यानंतर देवी एका आंब्याच्या झाडाखाली विसावली म्हणून या जागेस जोगाईची आंबे आणि पुढे अंबेजोगाई असे नाव प्रचलित झाले. दांतसूरचा वध केला म्हणून ही देवी दांतसूर मर्दिनी झाली. अमृत अनघड अशा तांदळाच्या रूपातील ही योगेश्वरी कुमारिका आहे. त्यामागे एक कथा सांगितली जाते. परळीच्या वैजनाथांचा योगेश्वरीशी विवाह निश्चित करण्यात आला. कोकणातून देवी आणि वऱ्हाड मंडळी परळीला निघाले. लग्नाचा मुहूर्त ठरला, पण तो मुहूर्त टळून गेला आणि देवीचा विवाह झाला नाही. त्यामुळे देवी कुमारिकाच राहिली आणि परत कोकणात न जाता देवी ज्या ठिकाणी राहिली ते आज आजचे अंबाजोगाई. अकराव्या शतकाच्या सुमारास कोरल्या गेलेल्या हत्तीखाना लेणी किंवा शिवलेणी हे जोगाईचे माहेर म्हणून ओळख ओळखू जाऊ लागले. देशावरची ही देवी कोकणातील चित्पावन ब्राह्मणांची कुलदैवत आहे. हा संबंध सांगणारी कथा भगवान परशुरामांशी निगडित आहे. जयंती नदीच्या पश्चिम ताटावर अंबेचे मंदिर आहे. मंदिराला तटबंदी असून उत्तर, दक्षिण आणि पूर्व दिशांना दरवाजे आहेत. मंदिराच्या प्रांग प्रांगणात दोन दीपमाळा आहेत. देवीचे मंदिर यादव काळात बांधलेले असून त्याचे जीर्णोद्धारही झालेले दिसतो. एका यादवकालीन शिलालेखानुसार या मंदिराला तीन कळस होते. मुख्य मंदिर दगडी असून एका छोट्या गाभाऱ्यात चबुतऱ्यावर अंबिकेचा मुखवटा आहे. देवी उत्तराभिमुख आहे. मंदिराच्या सभामंडपात गणपती आणि देवीची उत्सव मूर्ती आहे. मंदिराच्या बाहेर उत्तर दिशेस होमकुंड असून उत्सवाच्या दरम्यान होणाऱ्या शतचंडी चंडीचा होम केला जातो. मंदिर परिसरात नागर रख रखान्याजवळ दांतसुराची मूर्ती आहे. मंदिरावर असलेल्या पाच मजली कळस आहे. उत्तम कलाकृती असलेल्या मराठा शैलीतील या कळसावर अनेक देवी देवतांची मूर्ती आहेत. अठरा हातांच्या गणेशाची स्त्री रूपातील मूर्ती ही एक अद्वितीय गोष्ट कळसावर आहे. देवीला रोज पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच तांबुलाचाही प्रसाद असतो. देवीचा मुख्य उत्सव हा मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला म्हणजेच दत्त जयंतीला साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्री उत्सव तितक्याच मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. असे आहे योगेश्वरी देवी अंबेजोगाई येथील संपूर्ण माहिती व पौराणिक कथा. Shree swami samarth.